तरी नावात शिव असलेला शिवराज, त्याच्या तब्येतीवर जाऊ नका. चड्डी धरायची नाही. आता इंग्रजीत कसं सांगायचं मला कोणी सांगता का?
क्या बोलते इंग्लिश में?
हा, माझ्यापेक्षा मागची जरा जास्त सांगतात. हा सर, हो संतोष सर, इंग्रजीत काय सांगायचं? चड्डीला काय म्हणतात ती मला तरी कुठं काय मला माहित आहे ती underwear खिचणे की नाही, त्याला पुढं काय म्हणायचं माहित.
Underwear, underwear,
Don't touch, no touch underwear.
no touch.
हा जमते हळूहळू रे, केलं की होतंय, प्रयत्न करावा लागतोय सर. आहे
Don't hold Jangya.
आ जाओ ये तुम आ जाओ, आ जाओ बोला.
हा. आता कधी अडचण आली की हरिदास सरला मी पुढे करणार. शाबास. इकडे महेंद्र लागलेला आहे, एक तुफान आले, तुफान आले या महेंद्र नावाचं आज हर्षुलला, पण मोनू दिल्ली बरोबर गाठ आहे. ताकदीचा अंदाज घेतोय तो. इकडं बलदंड ताकदीचा इराणचा पैलवान आहे.
इसको बदलो, मार दे उसको आराम से.
बोला.
हाँ, इसके अंदर बहुत जज्बा खेलने का बहुत ये जीत जाता
विशाल म्हस्केच्या वडिलांनी पुन्हा मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलं, धन्यवाद. आता कुस्त्यात बोलावे लागतात, आता बक्षीस पुकारली जाणार नाहीत. त्याला काय द्यायचं त्यांनी गपचूप द्या.
जज्बा खेलने का बहुत है इसके अंदर.
हा,
हार जाएगा वो जज्बा बहुत खेलने का उसको. हाँ, फिर मारे उसको.
वादळापूर्वीची शांतता आहे. त्या मोनूच्या तब्येतीला सुद्धा तेवढीच गोडी आहे. पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, ताकदीचा अंदाज घेतला जातोय. एवढं कष्ट पडलंय कमिटीला. ही कमिटी पूनम बमणे वस्ताद हरिदास सर, हरिदास दादा हरणे, बाळासाहेब भाऊ अवतडे, सोमनाथ वाणी, जावेद पटेल, सुदाम अवतडे चेअरमन, आणि आणि ताकदीचा पुरेपूर फायदा करून घेतो तो महेंद्रा. खर तर त्या अमरीन सय्यदच्या प्रकरणासारखं त्या महेंद्राला महिंद्रा ट्रॅक्टर महिंद्रा ट्रॅक्टर कंपनीनं ब्रँड अँबॅसिडर म्हणून घ्यावा अशी माझी लई दिवसाची मागणी, पण तिथपर्यंत जातच नाही माझा आवाज.
आतल्या पलट्यानं आत.
काय भानगड आहे काय कुणाला कळत असेल तर त्या महिंद्रा कंपनीपर्यंत कळवावं तेवढं.
मोतीलाल राठोड आणि पटेल, महादेव आणि अशोक हरणे, आबासाहेब आवताडे, टेकचंद वस्ताद.
उजव्या बगलत उजव्या बगलत ना कुसतय, उजव्या बगलत ना कुसतय, उजव्या बगलत ना कुसतय पलीकडच्या.
एवढं सगळं संपत आल्यावर, एवढं सगळं पूर्ण होत आल्यावर पुन्हा वस्तादचा चेहरा चेहरा आता तजेलदार दिसायला लागलाय. ये मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. आवडलं असलं तर जरा टाळ्या वाजवा की राव, का त्याला पुन्हा हात जोडू अजून एकदा, असं का हो? वा, शिट्ट्या वाजवायच्याच नसते त्यात.
ढिलं खेळू नको, ढिला. त्या बघ, त्या बघ, त्या बघ, त्या बघ.
मग महेंद्रानं एक चाक टाकलाय आणि चारी मुंड्या चीत केलाय तो म्हणून महेंद्रा महाराष्ट्राचा वाघ आहे, वाघ.
शाबास शिव्या, शिव्या, शाबास.
पूनम बामणे वस्ताद. हा असा वाघ.